Vaibhav Naik यांना शिवसेनेत आणण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री Eknath Shinde उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर सोपवलेली असावी असं सूचक विधान राजन साळवींनी केलंय. Zee चोवीस तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमात त्यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे वैभव नाईकही Uddhav Thackeray सोडचिठ्ठी देणार का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे.
आगामी काळामध्ये अजून काही कोकणातले नेते पक्ष सोडतील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असं आम्ही ऐकतो आहोत. तुमच्या कानावर तशी बातमी आहे का?
आम्ही सुद्धा तुमच्या माध्यमातूनच चर्चा ऐकतो, तसं मला काय माहिती नाहीये.
हम्म. तर आम्ही तर नावाचं सांगतो की चर्चा होते Vaibhav Naik येणार किंवा अजून कोणी, तुम्हाला असं माहिती, त्यांची पण चौकशी सुरू झाली आता, तर ते काय संपर्कात आहेत किंवा तुम्हाला वाटतं
हो, बरोबर आहे. नाही, मला काहीच माहिती नाही. ती जबाबदारी माझ्याकडे नाहीये.
त्यांनी यावं असं वाटतं का? <laughs> ते यावं असं वाटतं का?
<laughs> ती जबाबदारी सध्या मला वाटतं <laughs> उदय सामंतांकडे असावी, Eknath Shinde साहेबांनी दिलेली.
अच्छा, ते त्यांना आणायची जबाबदारी आहे. तुम्ही आता हिंट तुम्ही थेटच बोलता तुम्ही न सांगण्यापेक्षा, पण येतील असं तुम्हाला वाटतं का?
<laughs>
त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल सांगायचं झालं तर?
नाही,
तेही कदाचित त्यांना त्यांना अशाच प्रकारचा त्रास झाला असं तुमची माहिती आहे का?
त्यांना अँटी करप्शनचा त्रास होतोय, झाला ते माहितीच आहे.
नाही, नाही, पक्षांतर्गत पक्षांतर्गत त्यांना काही असा त्रास तुमच्या
त्यांना तुम्ही कधी एखादा फोन करून विचारा, <laughs> ते सांगतील.
हां
ह्या कोकणामध्ये सावंतवाडीपासून आपल्या म्हणा मंडणगड नाही म्हणू आपण, चिपळूणपर्यंत कोणाला किती त्रास होतो, किती त्रास झाला, काय आतमध्ये खतखत आहे, काहीतरी विचारा, तुम्हाला ते सांगतील सर्वजण.
हां हम्म. हम्म.
आज पाडा वाचतील.
हम्म. हम्म. पण मग तुम्ही तुम्ही तुम्हाला तुम्ही सांगितलं मग तुम्हाला पाडण्यासाठी प्रयत्न झाला, पण या सगळ्या गोष्टी अजूनही पक्षाच्या लक्षात येत नाहीत. उद्धव ठाकरेंचं चुकतंय.
यायला पाहिजे असं म्हणणार नाही मी, कारण शेवटी ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली मी काम केलेलं आहे.
तर आता Vaibhav Naik यांनाही शिवसेनेत आणण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्र्यांनी सामंतांवर सोपवली असावी असं सूचक विधान या मुलाखतीत साळवींनी केलेलं आहे.